डिसेंबर 1996 मध्ये शिवसेना भाजप युती सरकारनं महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात केली आणि याचे पहिले मानकरी ठरले होते pu la deshpande. मुंबईतल्या रवींद्र नाट्य मंदिरात त्यावेळचे मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या हस्ते पुलंना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तेव्हा pu la deshpande त्यावेळी असं काही बोलले की ते बाळासाहेब ठाकरेंच्या चांगलंच जिव्हारी लागलं. इतकं की पुढे जाऊन thackeray यांनीही त्यावर त्यांना सुनावलं आणि दोघांमधले संबंध काही काळ का होईना पण तणावग्रस्त झाले. तर काय होता हा किस्सा आणि हे दोन्ही लेजंड्स एकमेकांसमोर का उभे राहिले होते, जाणून घ्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. शिवसेना प्रमुख balasaheb thackeray आणि वाद यांचं नातं अतिशय घट्ट होतं. आयुष्यभरात त्यांनी अनेक विषयांवर परखड, बिनधास्त आणि बोचरी वक्तव्य केली, वाद निर्माण केले. यामुळे त्यांची अख्खी कारकीर्द ही वादग्रस्त राहिली. त्यांच्या वादांनी सगळा महाराष्ट्र ढवळून निघाला होता, पण तरीही त्यांची भूमिका ही कायम स्पष्ट राहिली. शिवसेना प्रमुख balasaheb thackeray आणि pu la deshpande यांच्यामध्ये 1996 सालाला एक वाद झाला होता. शिवसेना आणि भाजप युती राज्यात सत्तेवर आली, त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र भूषण देण्याची परंपरा सुरू केली. pu la deshpande यांना पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक क्षेत्रातल्या सर्वांनीच त्यांचं मनापासून स्वागत केलं. शिवसेना प्रमुख आणि pu la deshpande यांच्यातलं नातं हे गुरु शिष्याचं होतं. मुंबईतल्या दादरच्या ओरिएंट हायस्कूलमध्ये pu la deshpande 1945मध्ये शिक्षक म्हणून जॉईन झाले होते. याच शाळेत सुनीताबाई देशपांडे सुद्धा शिक्षिका म्हणून काम करायच्या आणि ओरिएंट हायस्कूलमध्ये balasaheb thackeray हे त्यांचे विद्यार्थी होते. ठाकरेंना मराठी विषयांचे मास्तर म्हणून पु ल होते. यामुळे या दोघांमध्ये एक वेगळंच नातं होतं, जे पुढे कायम राहिलं. pu la deshpande यांच्या कारकिर्दीची अनेक व्यंगचित्र ठाकरेंनी मार्मिकमध्ये रेखाटली सुद्धा होती. या ऋणानुबंधामुळे त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याचा निर्णय घेण्यात आला. ठरलं. महाराष्ट्र भूषण पुरस्कार समारंभ मुंबईमधल्या प्रभादेवी इथल्या रवींद्र नाट्य मंदिरात आयोजित करण्यात आला होता. यावेळी पु ल आजारी होते, तरी ते कसेबसे येऊन पोहोचले. पुरस्कार स्वीकारल्यानंतर पुलंच्या वतीनं सुनीताबाई यांनी त्यांचं मनोगत वाचून दाखवलं. वयाच्या अखेरच्या टप्प्यात मला सगळ्यात जास्त अस्वस्थ करणारी गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे योग्य मुद्द्यांनी सिद्ध करण्याची घटना गुद्द्यांनी दडपून टाकण्याच्या प्रवृत्तीचा वाढता जोर ही आहे. विचार स्वातंत्र्याचा मी आजवर पाठपुरावा करत आलोय. अशा वेळी लोकशाहीतच केवळ शक्य असणाऱ्या निवडणुकांमध्ये निवडून आलेले पक्ष राज्यावर आल्यावर जेव्हा लोकशाहीपेक्षा ठोकशाही पसंत करतात तेव्हा माझ्यासारख्याला किती यातना होत असतील ते कोणत्या शब्दात सांगू. निराशेचा गाव अंधन आमासी ही संत तुकोबांची ओळ पुन्हा पुन्हा आठवायला लागते, असं त्या मनोगतामध्ये होतं. जोडीला सुनीताबाईंनी मंगल देशा पवित्र देशा हे महाराष्ट्र गीतही म्हटलं आणि आपली खंत आणखीनच तीव्र केली. pu la deshpande यांनी या मनोगतावरून शिवसेना भाजप युतीच्या कारभारावर आसूड ओढला होता. देशपांडे यांची ही टीका बाळासाहेबांच्या प्रचंड जिव्हारी लागली. पुलंच्या या टीकेनंतर 2 दिवसांनी बाळासाहेबांनी या टीकेला उत्तर दिलं.
युती सरकारच्या विरोधात बोलायचं होतं तर घेतली कशाला पदवी? या साहित्यिकांना काय कळतंय? उपयोग काय यांचा समाजाला? या मोडक्या पुलांकडून कोण ऐकणार उपदेश? खरं म्हणजे युती सरकारचा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मलाच द्यायला निघाले होते. झक मारली आणि यांना पुरस्कार दिला, असं म्हणत बाळासाहेब कडाडले. पण बाळासाहेबांच्या या टीकेवर राज्यभरातून संताप उसळला. पुलंनी हा पुरस्कार स्वीकारायला नको होता, अशीही प्रतिक्रिया उमटली. तसंच कुठलाही सरकारी पुरस्कार सरकार जाहीर करत असलं तरी तो स्वखिशातून दिला जात नाही, तर जनतेच्या तिजोरीतून दिला जातो, असं पुलंच्या चाहत्यांचं म्हणणं होतं. त्यावेळी पुलंवरच्या त्या टिप्पणीमुळे बाळासाहेबांवर बरीच टीका झाली. पण बाळासाहेब बोलायला जरी कडवट असले तरी दिलदार होते. पुलंबद्दल आपण तसं बोलायला नको होतं हे त्यांना लक्षात आलं. एक दिवशी त्यांनी गाडीतून थेट पुणे गाठलं. पुण्यातल्या भांडारकर रोडवरच्या मालती माधव या त्यांच्या राहत्या घरी बाळासाहेबांनी पुलंची भेट घेतली आणि त्यांच्यापुढे नतमस्तक होऊन या चुकीबद्दल त्यांची माफी मागितली. पुण्याची भेट घडली तेव्हा सुधीर गाडगीळ तिथं उपस्थित होते. त्यांनी या घटनेचं वर्णन कसं केलंय पहा. बाळासाहेबांनी घरात प्रवेश केला. सुनीताबाईंनी या बाळासाहेब असं म्हणून त्यांचं स्वागत केलं. तेव्हा चेहऱ्यावर नम्र भाव ठेवून बाळासाहेब म्हणाले, मी बाळासाहेब बाहेरच्यांकरता, या घरात मी बाळच आहे. पुलं खुर्चीवर बसले होते. त्यांचं अंग कंपवातानं थरथरत होतं. बाळासाहेब त्यांच्यासमोर गेले आणि गुडघ्यावर बसले आणि त्यांनी डोकं पुलंच्या पायांवर ठेवलं. त्यावेळी खोलीत असलेल्या सगळ्यांचेच डोळे पाणावले होते. त्यावेळी पुलंनी आपला हात बाळासाहेबांच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाले, बाळ, मला तुझा अभिमान वाटतो. बाळासाहेब आणि पुलं यांच्या संबंधात काही काळ या टीकेच्या प्रसंगामुळे कडवटपणा जरूर आला होता, पण पुढे त्यांचे हे वैयक्तिक संबंध कायम चांगलेच राहिले. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.